नाही नाही मला म्हणजे प्रमुख प्राधान्य मला घरच्यांनी दिलं, त्याच्यामुळं मला बाहेरच्यांचं काय देणं घेणं नाही.
हम्म.
मी स्कूटी शिकत होते, आपल्या दारात शिकत होते. बऱ्याच महिला मला म्हणल्या आता हिला स्कूटी घेऊन कुठे जायचं, मी म्हणलं जिकडे माझी इच्छा होईल तिकडे मी जाणार. स्वतःचा नवरा रात्री बेरात्री एकटा शेतात जातो, त्यांच्यासोबत ते निघाले की थांबा मी पण येते सोबत, कुणी नाही ते नको म्हटले तरी यायचं.
जोडीनं ट्रॅक्टरवर कोणकोणते काम करतात?
हां, ट्रॅक्टरवर नांगरणी, मोगडणी, रुटर, पाळी. आता सध्या आपल्याकडं आठ सात आठ एकर ऊस आहे झा लावून झालेला.
हां, सात आठ एकर. हां हां,
हां, आणखीन दीड दोन एकर लावायचा चालू आहे.
आता लागवड चालू आहे.
हां, लागवड चालू आहे ती तुम्ही सकाळी पण बघितलं ना.
हो हो, आता ऊस तोडणी चालू होती.
आणि हां, आणि त्याच ज्याच्यात आता ऊस लावलाय का त्या सहा एकरमध्ये आपल्याला नव्वद कट्टा गहू झालाय.
हां, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की शेती परवडत नाही. मग काय म्हणणं आहे तुमचं की शेती परवडती का?
मग आपले कष्ट आणि निसर्गाची साथ ह्याच्यावर अवलंबून आहे शेती परवडते की नाही परवडते. त्याच्यामुळं माझं तर वैयक्तिक मत आहे की आपण त्याच्यामध्ये राबलोत आणि योग्य रीतीनं जर नियोजन करून शेती केली तर शेती शंभर टक्के परवडते.
वार्षिक शेतीचं उत्पन्न कसं असतं, उत्पन्नाबद्दल काय सांगाल?
शेतीचं उत्पन्न म्हणजे निसर्गाच्या ह्याच्यावर तर अवलंबून आहे. आता आमचंच वार्षिक उत्पन्न पाच सहा एकर ऊस, बाकीचं उत्पन्न गहू, हरभरा, सोयाबीन सगळं मिळून दहा पंधरा लाखापर्यंत जातं.
बरोबर. हां.
कष्ट करतो, रुबाबात हिंडतो, आलिशान दोन मजली घर आहे, ए सी घरात संध्या दिवसा संध्याकाळी बुलेटवर बांधावर येऊन फिरतोय, बाहेर जाताना पाहुण्या रावळ्याच्या कार्यक्रमाला सफारीत फिरतोय, सफारी स्ट्रोममध्ये. म्हणजे कष्ट करा, आर्थिक कणा मजबूत करा आणि रुबाबात जागा.